राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाच्या भंडारा जिल्हा महासचिव या पदावर विनोद वट्टी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार शरदचंद्र पवार यांचे विचार सर्वदूर पोहोचविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मान्यतेने आणि युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष ठाकचंद मुंगुसमारे यांनी दिनांक 18 जून 2024 रोज मंगळवारला सायंकाळी 6 वाजता भंडारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या जिल्हा महासचिवपदी विनोद वट्टी यांची नियुक्ती केली. विनोद वट्टी हे आदिवासी समाजातील उत्कृष्ट व्यक्ती असून पक्ष संघटनेचा आणि समाजकार्याचा चांगला अनुभव आहे. या सर्व बाबींचा विचार करून त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी एकनाथ फेंडर, जिल्हा परिषद सदस्य, राजू देशभ्रतार, जिल्हा परिषद सदस्य, छगन पारधी, माजी सरपंच, आशिष येडणे, युवक जिल्हाध्यक्ष गोंदिया, दीपक चिमनकर, प्रमोद वरठे आणि अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.